आरक्षणाबाबतची मराठा समाजाची मागणी मान्य झाल्यानंतर मिरजेत मराठा बांधवांचा जल्लोष. महाराष्ट्रात सुरू असलेल्या मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनानंतर आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सरकारने नवा GR काढला आहे. सगळे सोयरे असलेल्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या अशी मनोज जरांगे पाटील यांची मागणी होती, ती मान्य करण्यात आली आहे. मराठा बांधवांना कुणबी जात प्रमाणपत्र मिळण्याचा मार्ग मोकळा झाल्यामुळे समस्त मराठा बांधवांना मिरजमध्ये जल्लोष केला. फटाक्यांची आतिषबाजी करून एकमेकांना पेढे वाटप करण्यात आले. या जल्लोषामध्ये पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे सहभागी झाले होते. मिरजमधील महाराणा प्रताप चौकामध्ये समस्त मराठा बांधवांनी जल्लोष केला. आरक्षण मिळाल्याबाबत जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. जरांगे पाटील यांच्या फोटोवर पुष्पवृष्टी करण्यात आले. एकमेकांना पेढे चारून आनंद व्यक्त करण्यात आला. यावेळी पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, मोहन वनखंडे सर, विलास देसाई, नेताजी सूर्यवंशी, सचिन जाधव, पप्पू शिंदे, अशोक शिंदे, तानाजी भोसले, अक्षय मिसाळ, विजय धुमाळ, किरण भुजुगडे, गणेश देवकर, महादेव नलवडे, रविराज शिंदे, गणेश जाधव, करण जामदार, संजय मेथे, प्रशांत चव्हाण, धनंजय भिसे, धनंजय हलकर यांच्यासहित मोठ्या संख्येने मराठा बांधव आनंद उत्सवात सहभागी झाले होते.
माझ्या मराठा बांधव, सगळ्या मराठा नागरिकांची एक मागणी होती की आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे आणि मराठा आरक्षणासाठी जे वर्षानुवर्षे पेंडिंग झालेला विषय हा काही महिन्याच्या अगोदर जरांगे पाटील साहेबांनी हे आंदोलन छेडलं गेलं. ॲक्च्युली बेसिकली त्यांच्या अगोदरही त्यांनी आंदोलन बरीच केली होती, पण त्याला तीव्रता मिळाली आणि शासनाच्या विचाराधीन असून देखील ह्याला थोडासा विलंब लागला असेल, पण काल रात्री हा निर्णय झाला आणि सगळ्या मराठा आरक्षणाबद्दल सगळ्या मराठा बांधवांना, सगळ्या जनतेला एक आधार मिळालेला आहे. त्याचा GR माझ्या हातात आहे. काल रात्री तो GR पण काढला गेला. तर त्या पद्धतीनं निश्चितच आम्ही पहिल्यांदाही मांडलं होतं की बाकी समाज गरीब आहे, पण मराठा गरीब असं श्रीमंत असं कोण म्हणतं? कारण त्याच्यामध्ये पण हातावर पोट चालणारे लोक खूप असतात त्यामध्ये, तर त्यांनाही आरक्षण मिळावं ह्या दृष्टिकोनातून जेवढी आंदोलनं जिल्ह्यामध्ये झाली त्या आंदोलनामध्ये भारतीय जनता पार्टीच्या ताकदीनं उतरला. कुठले असो ते जे त्या आंदोलनामध्ये उतरला. ते हे मिळायला पाहिजे हे सगळ्यांची भावना होती. आज मी महाराष्ट्र शासनाचं, मुख्यमंत्री शिंदे साहेबांचं असेल, देवेंद्र फडणवीस साहेबांचं असेल, अजितदादांचं असेल आणि सर्व मंत्रिमंडळांचं मी अभिनंदन करेल, त्यांना मी त्यांचा आभार मानेल की तुम्ही हा निर्णय तातडीने घेतला, त्याबद्दल त्यांचंही आभार मानून आज ज्यांनी ज्यांनी आंदोलनामध्ये भाग घेतला, ज्यांनी ज्यांनीही कष्ट काढली त्यांचंही अभिनंदन करतो, त्यांनाही मी शुभेच्छा देतो. आणि जरांगे साहेबांचंही सगळ्यांच्या वतीनं, माझ्या जिल्ह्याच्या वतीनं जिल्ह्याच्या वतीनं त्यांचं मी अभिनंदन करतो की त्यांनी ही बाजू ठाम मांडली गेली, न हटता उपोषण केली, सगळं म्हणजे शेवटी जीवावर बितून ही आंदोलन केलं मराठ्यासाठी, त्यामुळे त्यांचंही मी अभिनंदन करतो. आणि निश्चितच ह्यामध्ये काही त्रुटी असतील, काही त्रुटी म्हणजे सगळ्यात आता ह्या GR आता केलं की सगळे सोयरे बाकीच्या गोष्टी आपण त्या घ्यायचं ते मान्य केलं सगळे त्यांनी, पण त्यामध्ये आणखी काय त्रुटी असतील त्या त्रुटी आपल्या बेसवर आपण करू शकतो, पण मेन विषय हा सगळा संपलेला आहे. त्यामुळे निश्चितच आज मराठा समाज आणि मराठा समाजाबरोबर आमच्यासारख्यांचा पण आनंदोत्सव आहे, कारण आमच्याबरोबर तुम्ही आला, सगळ्यांनी मागण्या मान्य केल्या, त्याबद्दल तुम्हालाही शुभेच्छा देतो आणि धन्यवाद. आणि ह्यासाठी निश्चितच पुढं काही प्रॉब्लेम असेल तरी पालकमंत्री राज्यांना मी तुमच्याबरोबर ठामपणे उभा आहे एवढं मी सांगतो. धन्यवाद.